विद्यार्थी मित्र, आज आपल्याला आपल्या बारावीच्या मराठी युवकभारती या पाठ्यपुस्तकामध्ये असलेल्या कथा या साहित्य प्रकारातील पहिल्या क्रमांकाची जी कथा आहे तिचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्या कथेचं नाव आहे शोध आणि त्या कथेचे लेखक आहेत व पु काळे, वसंत पुरुषोत्तम काळे. हा आपल्या अभ्यासाला असलेला कथा साहित्य प्रकार आहे. यामध्ये दोन कथा आपल्याला अभ्यासायच्यात. त्यातली पहिली ही एक कथा आहे ती म्हणजे शोध आणि दुसरी कथा आपल्याला अभ्यासायची ती म्हणजे गढी, डॉक्टर प्रतिमा इंगोले यांची. त्यानंतर कथा हा साहित्य प्रकार कशा प्रकारचा आहे हेही यापूर्वी आपण अभ्यासलेलं आहे. आज आपल्याला या कथेमध्ये लेखकानं कोणत्या विषयाचं चित्रण केलेलं आहे ते प्रामुख्यानं या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं. ही कथा पाहण्यापूर्वी लेखकाचा परिचय थोडक्यामध्ये या ठिकाणी आपण बघूया. व पु काळे यांचा कालखंड आहे एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार एक. एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार एक. व पु काळे म्हणजेच वसंत पुरुषोत्तम काळे हे मराठीतील सुप्रसिद्ध कथालेखक होते. निबंधकार, नाटककार, कादंबरीकार, कथाकथनाचे अनेक कार्यक्रम त्यांनी सादर केलेले होते. त्यातून ते लोकप्रिय होते. कथा आकर्षकपणे सांगण्याची त्यांची विलक्षण हातोटी होती, एक शैली होती, उत्तम दर्जाची शैली कथाकथन करण्यामध्ये त्यांना प्राप्त झालेली होती. त्यांच्या काही साहित्यकृतीची नावं या ठिकाणी दिलेली आहेत बघा. लोंबकळणारी माणसं, पण माझ्या हातांनी, पेन सलामत तो, ब्रह्मदेवाचा बाप, गुलमोहर, कर्मचारी, कारे भुललासी, ऐक सखे, one for the road, Maya Bazaar, स्वर संवादिनी, वलय, मी माणूस शोधतोय असे अनेक कथासंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत.
आकर्षक कथानकं त्यांनी आपल्या साहित्यामध्ये चित्रित केलेले आहेत. ओघवती त्यांची निवेदन शैली आहे आणि चटपटीत संवाद यामुळं व पु काळे यांची कथा ही अधिक वाचकप्रिय ठरते. ही वाट एकटीची, पार्टनर या त्यांच्या कादंबऱ्या आहेत. कथेपेक्षा कादंबरी दीर्घ असते, थोडी मोठी असते, चारशे पाचशे पानांची. कथा ही दोन पेजेस, तीन पेजेस किंवा चार पेजेस एवढी असते. रात्र नको चांदणी हे नाटक आणि प्रपंच पुन्हा प्रपंच या आकाशवाणीवरील लोकप्रिय नभोनाट्यांचे संग्रही त्यांनी त्यांचे प्रकाशित आहेत. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना लाभलेला होता. पुबा भावे पुरस्कार, फाय फाउंडेशनचा पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी व पु काळे यांना सन्मानित केलेलं होतं. ही जी कथा आहे ही लेखकाची म्हणजे व पु काळे यांची शोध ही कथा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. कथा रचनेच्या तंत्राचे अनेक वैशिष्ट्ये या कथेमध्ये आपल्याला दिसून येतात. तंत्राच्या दृष्टीने यामध्ये अनेक वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात. संवादाचं चित्रण, संघर्षाचं चित्रण आणि थोडक्या शब्दामध्ये व्यापक अर्थ, भावभावनांचं चित्रण यामध्ये लेखकानं उत्तम प्रकारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कथा मानवी मनाची ही प्रारंभीच पकड घेते. तिचा आरंभच असा आहे की आपल्या मनाची ती पकड घेते. या कथेमध्ये अनु नावाची एक रे व्यक्तिरेखा आहे. अनु हे पात्र आहे या कथेतलं. तिच्या भोवती ही कथा फिरते. या व्यक्तिरेखेचा विकास आणि या कथानक या कथानकातील प्रसंग, अन्य पात्रांशी येणारा संबंध आणि निवेदन यामधून ही कथा घडत जाते. कथाकाराने कथानकातील प्रसंग, उपकथानकाची गुंफण ही अतिशय एकसंघपणे केलेली आहे. म्हणजे त्या कथेमध्ये सुद्धा उपकथानक घातलेलं आहे, ते आपल्या पुढे बघायचं बघा. विविध प्रसंगी कथानकाला आकर्षित आकस्मिकरित्या मिळणाऱ्या कलाटण्यामधून नाट्य कसे निर्माण होते, म्हणजे नाट्यमयता हा त्याचा गुण आहे. नाट्यमयता.
त्यानंतर समस्या, समस्येचं चित्रण केलेलं आहे, समस्येची उकल दिलेली आहे, संवादाच्या माध्यमातून हे लेखन केलेले आहे. संवाद, आकर्षक सुरुवात, त्यानंतर त्याचा मध्य आणि शेवट सुद्धा आकर्षक असं त्या ठिकाणी दाखवलेला आहे. अनु आणि तिचा एक रुपया या नोटेचा शोध या भोवती हे सगळं कथानक फिरत राहत. अनु आणि तिचा एक रुपयाची नोट, एक रुपयाची नोट हे महत्वाचे. आता एक रुपयाला फारसं प्राधान्य आपण देत नाही, पण एखाद्या क्षुल्लक नोट असे ना, ती एक रुपया का असे ना, पण त्या भोवती गुंतलेल्या ज्या भावना आहेत त्या लेखकाने या ठिकाणी चित्रित केलेल्या आहेत. या कथेचा विषय, त्यातील पात्र, त्यांचे प्रसंग यांच्या दृष्टीने ही कथा अनुकूल भाषा, चटपटीत आणि प्रत्यक्ष जीवन व्यवहारासारखे वाटणारे सजीव संवाद हे अभ्यासण्यायोग्य आहेत. या कथेच्या विकसनाच्या अंगाने घेतलेला आस्वाद कथा आणि अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. बघा, ही कथा कशी विकसित होत जाते, एक समस्या त्याची उकल कशी केली जाते हे लेखकाने या ठिकाणी हळूहळू उकलून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा कथेमध्ये लेखक काय म्हणतो, कशा प्रकारे समर्थपणे चित्रण केलेले. अणु, आम्ही दोघं तुझी माफी मागतो हवं तर, पण तू काहीतरी बोल, अशी गप्प बसू नकोस. मी एवढं म्हणालो तरी ती गप्प राहिली. मी मुक्ताकडं पाहिलं, तिनेही माझ्याकडं त्याच नजरेनं पाहिलं. नंतर काय करावं हे आम्हा दोघांनाही सुचेना. दिवस असता तर पंधरा वीस मिनिटात बांधाबांध करून अक्षरशः अणूच्या खोलीवरून आम्ही पळ काढला असता. रात्री बारा साडेबाराच्या सुमारास कुठं जा जाणार? अणूचं जेवण आटोपलं होतं. आता बघा, पुण्याचं त्या ठिकाणी पुण्या मुंबईचं चित्रण लेखकाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे शहरी जीवनाचं चित्रण या ठिकाणी करतो लेखक. हात धुवायला न जाता ती तशीच पानावर बसून होती. अणू मुक्तानं बोलण्याचा प्रयत्न केला. मुक्ताकडं नजर रोखीत अणू म्हणाली, तुम्ही रुपयाची ती नोट घ्यायला नको होती. बघा, त्या ठिकाणी सुरुवातीलाच हा एक प्रे पेच प्रसंग या ठिकाणी दाखवलेला. त्या अणूचे मित्रमैत्रीण, एक मित्र आणि दुसरी मैत्रीण मुक्ता, तिथं आलेली बघा. मुक्ता ही ते दुसरं पात्र आहे तिथं. रात्री बारा साडेबारा वाजता जेवण त्यांचं चाललेलं आहे. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी रात्र रात्री बारा साडेबाराला जेवण करणं म्हणजे फारसं काही नाही आहे. ग्रामीण भागामध्ये सात आठ वाजता जेवणे करतात आणि आठ वाजता तर एखादं गाव खेडं सामसूम होतं. तिच्या स्वरातली नाराजी, कडवटपणा आम्हा दोघांना जिव्हारी लागला. अनु समोरून उठून गेली. हातून घडलेली चूक कशी सुधारावी यावर विचार करण्यात अर्थ नसल्यामुळे मी त्यावर मुळीच विचार करत नव्हतो, कारण घडलेली घटना दुरुस्त करता येईल या स्वरूपाची नव्हती. सकाळपर्यंतचे काही तास अनुच्या खोलीवर कसे काढायचे एवढाच प्रश्न होता. एकमेकांशी ह्या विषयावर न बोलता तोच प्रश्न दोघांना सतावतो आहे हे दोघांनी ओळखलं होतं. सकाळी तरी जाताना आम्ही काय करणार होतो? शंभर वेळा बाई गं आमचं चुकलं असंच म्हणत अपराधाप्रमाणे जिना जिना उतारणार होतो ना. छे, it's what just a problem. Problem आणि ब्लेम सुद्धा. ब्लेम म्हणजे आरोप. सकाळीच पुन्हा सोडताना आज रात्री अनुच्या खोलीवर असा काही प्रकार घडणार आहे असं कुणी सांगितलं असतं तर आम्ही त्यावर विश्वास ठेवला असता काय? बाब निव्वळ एका रुपयाची आणि तेवढ्यासाठी अनु असं करील? इतक्या वर्षाचा स्नेह विसरून अपमान करील? शक्य आहे. ती अनु इनामदार आहे हे आम्ही विसरलो. तिच्या विक्षिप्त स्वभावाचा आम्हाला विसर पड पडावा यात तिची काही चूक नाही. तिचा हा असला विक्षिप्त स्वभाव मला खरं तर आवडलेला अगदी पहिल्यापासून. म्हणजे बी ए नंतर तिने आबासाहेबांचा निरोप घेतला तेव्हापासून तिनं घराला रामराम ठोकला हेही मला आबासाहेबांकडून समजलं. आबासाहेब म्हणजे अनुचे वडील, हे एक पात्र आहे त्यामध्ये. आबासाहेबांचे विचार त्या त्या ठिकाणी दाखवलेले आहेत बघा. शहरी जीवनाभोवती कथा फिरते बघा. अनुची मैत्रीण मुक्ता आणि तिचा मित्र हे त्यांच्याकडे आलेले. रात्री सा बारा साडेबारा वाजता त्यांचं जेवण चाललेलं. अनु काही बोलत नाही आणि ती बोलत नाही म्हणून मुक्ता आणि तिच्या मित्राला थोडंसं अपराधासारखं वाटतंय आणि ते म्हणतात की रात्री बारा साडेबारा वाजता कसं जाणार? सकाळी तरी आम्ही त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडताना अपराधासारखंच आम्हाला वाटलं असतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, सुख मिळालं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. ती अनु म्हणते मुक्ता आणि तिच्या मित्राला म्हणते की अशा प्रकारे तुम्ही ती नोट घ्यायला नको होती एक रुपयाची. आता बाब एक रुपयाची, बाब सामान्य आहे, पण तीच नोट ती कशा प्रकारची नोट आहे, तिला कुठे मिळाली, कशी मिळाली, या प्रसंगाचं वर्णन लेखकानं पुढे केलेलं आहे. आता अनु ही स्वतंत्र विचारसरणीची व्यक्तिरेखा या ठिकाणी दाखवलेली आहे.
कारण तिचा स्वभाव जो विक्षिप्त होता तो त्यांना अगोदर माहीत होता, तोही स्वभाव त्या मुक्ताला आवडलेला होता. आणि अनु पाच वर्ष घरापासून दूर राहते. आबासाहेबांकडे सहज चक्कर टाकली एक रुटीन म्हणून. म्हणजे बघा आता उपकथानक त्यामध्ये घातलेलं, अनुनं घर का सोडलं? इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि सहज विचारलं, आबासाहेब अनु दिसत नाही कुठं? अनुनं घर सोडलं. हा, पाच वर्षापुरतं. मी नाही समजलो. त्याचं असं आहे, प्राप्तेतू षोडश वर्षे हा नियम आपण फक्त मुलांच्या बाबतीत सांभाळतो, मुलींनाही तोच न्याय लावायला हवा आणि अनुसारख्या मुलीच्या बाबतीत तर ही सवलत प्रथम हवी. ते सगळं मान्य आहे, पण घर सोडायचं कारण फक्त पाच वर्षासाठी. पण का? तिनं माझ्यासाठी केवळ पाच वर्षाची सवलत दिली म्हणजे काय? पण पाच वर्ष तर घर सोडून गेली आहे, ते तिच्यासाठी नाही तर माझ्यासाठी, असं अनु म्हणते. मला वाईट वाटू नये म्हणून. आलं लक्षात. एकूण अंदाज घेऊ येऊन मी म्हणालो. तोच आबासाहेब म्हणाले, तिचं मला थोडंसं पटलं. थोडंसं म्हणण्यापेक्षा पुष्कळसं. काय पटलं? अनु म्हणाली, मी मुलीच्या जन्माला आले आहे तेव्हा माझं लग्न केल्याशिवाय तुम्ही मला सोडणार नाही आणि मी लग्नच करणार नाही यासारखे पणही मला करायचे नाहीत. पण लग्नापूर्वी पाच वर्ष मला स्वतःची म्हणून जगायची आहेत. बघा, शहरी जीवनामध्ये ही वेगळी विचारसरणी आता रूढ होऊ लागलेली आहे. लेखक या ठिकाणी सांगतो की त्या कथेची जी काही नायिका आहे अनु, ही पाच वर्ष स्वतंत्र राहू इच्छिते आणि मुलांच्या बाबतीत जसा विचार केला जातो तसा विचार मुलींच्या बाबतीत केला जात नाही. या ठिकाणी लेखकानं हे उपकथानक या ठिकाणी घातलेलं आहे की पाच वर्ष तिनं घर का सोडलं असं मुक्ता सहज विचारते आणि केवळ पाच वर्षासाठी ही सवलत दिलेली आहे असं तिचे वडील आबासाहेब अनुला सांगतायत आणि ते तिच्यासाठी नाही तर वडिलासाठी आहेत. मग मुलींनाही स्वातंत्र्य दिलं पाहिजे असा विचार या ठिकाणी आधुनिक काळामध्ये घेतला जातो. हा विचार लेखकानं या ठिकाणी सांगितलेला आहे. आपल्याकडे एक संस्कृत वचन आहे बघा, लालयेत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत प्राप्ते तू षोडश वर्षे पुत्र मित्र वदाचरत. पाच वर्षापर्यंत मुलाचे लाड करावेत, दहा वर्षापर्यंत मुलांना शिक्षा करावी आणि मुलगा किंवा मुलगी तिला सोळा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे त्या ठिकाणी मित्रमैत्रिणीप्रमाणे त्याच्याशी वर्तन करावं. ती वडिलांना म्हणते की मी मुलीच्या लग्न जन्माला आले म्हणून मला वेगळी वागणूक नको आहे. लग्न तर मी करणार आहे, लग्नच करणार नाही असाही विचार हल्ली केला जातो. म्हणून तरी ती म्हणते की मला स्वतंत्रपणे माझ्यासाठी स्वतःसाठी काही पाच वर्ष मला जगायचं आहे. म्हणजे कशी, हा प्रश्न मीही तिला विचारला तेव्हा ती म्हणाली, पाच वर्ष माझी स्वतःची म्हणजे प्युअरली माझी स्वतःची असावीत, म्हणजे मला स्वतःसाठी जगायचं आहे स्वतंत्रपणे. त्या वर्षाची वर्षाशी कुणाचाही संबंध असता कामा नये, मला त्याचा कुणी अकाउंट विचारता कामा नये. तुम्ही सुद्धा पाच वर्ष पाच वर्ष मी एकटी जगणार, म्हणजे कोणीच मला ते विचारू नये पाच वर्ष मी काय करते, असे अणूचे विचार आहेत. स्वतःसाठी ती जगू इच्छित आहे, एकटेपणाने जीवन जगणार, स्वतंत्रपणे जीवन जगणार असं तिला वाटतं. म्हणजे निश्चित काय करणार? आबासाहेब म्हणाले, अगदी तिच्या शब्दात सांगतो. ती म्हणाली, कुणाच्या ना कुणाच्या कलानं चालण्याची सवय प्रत्येक व्यक्ती परंपरेने लावून घेते. माणूस स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतः घडवत नाही. कुणाचा ना कुणाचा तरी त्याच्यावर पगडा असतो, विचारावर छाया पडलेली असते. आई बाप एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतात म्हणून मूल त्या व्यक्तीवर प्रेम करू लागतं. जे आई वडिलांचे शत्रू तेच त्या मुलाचे शत्रू. याचाच अर्थ असा की स्वतःचा स्वतंत्र मेंदू घेऊन जन्माला आलेला जीव दुसऱ्याचा ऐकतो, त्याच क्षणी तो स्वतःचं अस्तित्व निसर्गाने जगाकडे पाहण्याची दिलेली स्वतंत्र नजर हरवून बसतो. बघा, हे अणूचे विचार आहेत. ती म्हणते की मनुष्य कुणाच्या ना तरी कुणाच्या कलाने जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो, परंपरेनं ती सवय लावून घेतो, स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतः घडत नाही, घडून घडून घेत नाही. आई वडिलाचे जे शत्रू असतात तेच मुलांचे शत्रू बनतात. म्हणजे स्वतंत्र मेंदू घेऊन जन्माला आलेला जीव दुसऱ्याच ऐकत राहतो. स्वतःचं अस्तित्व आणि निसर्गाकडे जगायचे पाहणे जगाकडे पाहण्याची दिलेली स्वतंत्र नजर तो हरवून बसतो, असे अनुचे विचार आहेत. मला पाच वर्ष एवढ्यासाठी एकटं राहायचं आहे. माझे स्वतःचे विचार आणि तुमच्या विचारांचा पडलेला पकडा यात किती अंतर आहे मला पाहायचं आहे. बघा की स्वतःचे विचार आणि दुसऱ्यांच्या विचाराचा पडलेला प्रभाव आपल्यावर किती आहे हे अनुला पाच वर्षामध्ये अनुभवायचं आहे. जगाकडे पाहताना मला माझा चष्मा हवा. प्रत्येक वस्तूचं, घटनेचं, व्यक्तीचं मूल्यमापन करायला मला माझी नजर स्वतंत्र तयार करायची आहे, आणि तेही संसारात पडण्यापूर्वी. ही दृष्टीज्ञान झालं पाहिजे असं तिला वाटतं.
जगाकडे पाहताना मला माझा स्वतःचा चष्मा पाहिजे. दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून एखादा वाईट असतो, आपल्या दृष्टिकोनातून तो चांगला होऊ शकतो. स्वतःचे अनुभव स्वतः जमा करायचे आहेत. समाजात मिसळल्याशिवाय समाज समजत नाही आणि व्यक्तीही कळत नाही असं ती म्हणते. समाज ही विशाल अर्थानं व्यक्तीच असते आणि व्यक्ती घटक रूपानं समाजच आहे, असं एका महाराजांचं विधान ती नेहमी ऐकवते. बघा, स्वतःचे अनुभव तिला मिळवायचे समाजातले, आणि समाज कसा आहे हे समजून घ्यायचं असेल तर समाजात मिसळलं पाहिजे, तोपर्यंत समाज कळत नाही, व्यक्ती कळत नाही. आणि समाज ही विशाल अर्थानं व्यक्तीच असते, कारण समाजामध्ये व्यक्तीचं प्रतिबिंब पडलेलं असतं. म्हणून घटक रूपानं व्यक्ती हा समाजच असतो. परंतु ते परंतु त्यावर ती म्हणते, हे त्यांचं मत झालं, मला त्यातलं सत्य शोधायचं आहे की व्यक्ती आणि समाज हे एकमेकांचे एकरूप कसे असतात हे तिला शोधायचं आहे. म्हणजे ती नक्की काय करणार? नोकरी? कसली नोकरी? आधी नर्सिंग शिकणार, मग नर्स होणार. बघा, ती नर्सिंग शिकते म्हणजे नर्स होते, नर्सिंगचा कोर्स करते, सेवा शुश्रूषा करते रुग्णांची. नर्स हो, नर्सच का? हे तिनं दोन वर्षापूर्वी पाठवलेल्या पत्रात लिहिलंय. आहे का पत्र? दाखवतो ना. म्हणजे नर्स हे क्षेत्र का निवडलं समाजसेवेसाठी, याबद्दल अनुचं मत त्या अनुनं पत्रामध्ये लिहून पाठवलेलं आहे. आबासाहेबांनी पत्र दाखवलं. मजकुरातील त्या दोन ओळी विलक्षण होत्या. जीवनाचं सार त्या दोन वाक्यात होतं. मला ते सुभाषित वाटलं. नर्सिंगचा पेशा का निवडला हे सांगताना अनुनं लिहिलं होतं. काय लिहिलं होतं त्यामध्ये? आबा, इस्पितळ आणि पेशंट हे विश्व असं आहे की सुख आणि दुःख इथं खऱ्या स्वरूपात भेटतात. बघा, इस्पितळ म्हणजे दवाखाने हे क्षेत्र असं आहे की इथं सुख आणि दुःख हे खऱ्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याकडं सुखाचाही भास होतो, दुःखाचाही भास होतो. सुखही एक कल्पनाचं आहे, दुःखही एक कल्पनाचं आहे, पण खरं आणि वास्तव सुख दुःख पाहायचं असेल तर इस्पितळ हे पेशंट आणि इस्पितळ हे जे विश्व आहे इथं खऱ्या अर्थाने आपल्याला सुख दुःख पाहायला मिळतं. म्हणजे असे हे अणूचे विचार आहे. स्वतंत्रपणे जीवन जगता आलं पाहिजे, सामाजिकता ती आपल्या जीवनामध्ये आली पाहिजे. आपण काहीतरी समाजाचं देणं घेणं लागतो.
हा विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. म्हणून स्वतःसाठी जीवन जगलास तर मेलास, इतरांसाठी जीवन जगलास तर जगलास, असं लेखक लेखकाला या ठिकाणी सूचित करायचं आहे. मित्रो, या ठिकाणी आज आपण थांबूया. या कथेचा दुसरा भाग जो आहे ते पुढच्या तासिकेमध्ये बघू. तुर्तास धन्यवाद.